नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र याची अट लादलेली होती. पण आता जन्मदाखला आणि अधिवास प्रमाणसाठी मोठी लाईन लागत असल्याने सरकारने या शिथिल या अटी रद्द करण्यात आलेल्या आहे आणि त्यामध्ये फक्त आता जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या तीनपैकी एक जर कोणते जर डॉक्युमेंट्स आपल्याकडे असेल तर आपण लाडकी बहीण योजनेसाठी हे पात्र असणार आहे. तर याच्यामध्ये बदल केले तर आपण ते बदल कोणते आहे व कोणत्या अटी रद्द केल्या व कोणते कागदपत्र आपल्याला पाहिजे त्या संबंधित माहिती घेऊया. सदर योजनेत अर्ज करण्यासाठी मुदत 1 जुलै ते 24 जुलैपर्यंत होती, तर ती वाढवून 15 जुलैपासून केली होती, 15 जुलैपर्यंत केली होती. तर त्यात सुधारणा करून आता 31 ऑगस्टपर्यंत 31 त्यापर्यंत आपल्याला अर्ज हा करता येणार आहे. त्यानंतर 1 जुलै ते 2024पर्यंत 1500 रुपये हे लाभार्थी महिलांना मिळणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. तर आता या लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणते प्रमाणपत्र असल्यास ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट देखील वगळण्यात आलेली आहे. म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त शेती असलेल्या महिलांना या योजनेमध्ये पात्र ग्राह्य म्हणजे पात्र ठरवल्या जात नव्हतं. तर त्यामुळे ही अट देखील आता कोणतीही महिला 10 एकर 20 एकर जमीन असेल त्यांच्या घरी ते देखील महिला या योजनेस पात्र असू शकते. त्यानंतर 2.5 लाख उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा रेशन कार्ड असेल तर त्यांना देखील या योजनेमध्ये सामील करण्यात येत आहे. दाखला प्रमाणपत्राची सूट हे देण्यात आलेली आहे. तर त्यानंतर सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र विवाहित महिलेसुद्धा अविवाहित महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेण्यात येणार. ज्या महिलेचे लग्न झालेले नसेल त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ हा मिळू शकतो. तर ह्या आहे अटी. तर मित्रांनो, आपल्याकडे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे TC, जन्मदाखला ह्या चारपैकी कोणतंही एक कागदपत्र असल्यास त्या योजनेसाठी पात्र असू शकतात.